मनोज जरांगे काय मध्येच ते जसा पाण्यातून मासा श्वास घेण्याकरता वर येतो तसं ते मध्येच वरती येतात, आंदोलनाचा श्वास घेतात, परत करून आत जातात, मग परत कुठे गेले कुठे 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 असं शोधायची वेळ येते. <clears throat> मनोज जरांगे काय म्हणतात त्याला, नियतीने दिलेली संधी त्यांनी घालवली असं मला वाटतं नेहमी. इतका सामान्य कुणीतरी एक तरुण एवढा मोठा, ओ my God, आणि तोही अकल्पितपणे झाल्याचं महाराष्ट्रामध्ये दुसरं उदाहरण नाही हो. पन्नास वर्षाचा इतिहास माझ्या डोळ्यासमोर आहे. असं काही आगापिछा नाही, पुढे मागे काही नाही, पुण्याई नाही, तपश्चर्या नाही, कामही नाही, कार्य नाही, आणि अचानक म्हणजे ओव्हरनाईट सिनेमामध्ये सुपरस्टार होतात ते आपण बघितलं होतं, पण राजकारणात असं ओव्हरनाईट सुपरस्टार होणं सोपं नसतं, सोपं नसतं. त्याच्याकरता पाया खणावा लागतो, शेतीची मशागत करावी लागते, बी टाकावं लागतं, त्याचं रक्षण, संरक्षण, पालन पोषण करावं लागतं, तेव्हा त्याच्यातून अंकुर फुटतात आणि त्या अंकुरही पुढे वृक्षात रूपांतरित होतील का नाही हे शेवटपर्यंत सांगता येत नाही. अनेकदा मध्येच वठलेले पण पाहतो आपण. महाराष्ट्रामध्ये हा एकमेव अपवाद आहे मनोज जरांगे हा. आणि तुम्हाला खरंच सांगतो की मनोज जरांगे मोठं होण्याचं सगळं श्रेय हे देवेंद्र फडणवीसांना आहे. याचं कारण असं की जर मनोज जरांगे यांच्या त्या आंदोलनाच्या वेळेला, पहिल्या पहिल्या आंदोलनाच्या वेळेला जर मंत्रालयातून त्यांनी पोलिसांना लाठीमार करा पण हे आंदोलन मोडून काढायचं आहे आपल्याला असं सांगितलं नसतं आणि तो लाठीमार झाला नसता तर तुम्हाला मी आता काय असं कसं सांगणार ना, पण खरंच सांगतो तुम्हाला की मनोज जरांगे नावाचं एक हे निर्माणच झालं नसतं, आकृतीबंध संघटनाच निर्माण झाली नसते. केवळ एका लाठीमारातून आज अरे ते गोवारी हत्याकांड झालं सरकारी शरद पवार आणि यांच्या काळामध्ये सव्वाशे दीडशे माणसं मेली. आत्तापर्यंत अनेक लाठीमार, अनेक गोळीबार याच्यामध्ये शेकड्यांनी माणसं मेली आहेत, पण नुसता लाठीमार तोही साधारणतः थोडा प्रतिकात्मकच, ते जरी म्हणतात गोळ्या घुसल्या वगैरे, ते ते ठीक आहे, पण काही कोणाच्या अंगात गोळी घुसल्याचा पुरावा नाही. लाठीमार झाला, पण एका लाठीमारातून असं ते दिल्लीमधल्या शेतकरी आंदोलनामध्ये वर्षभर लाठीमार होत राहिले, कॅनॉन वापरत राहिले, रस्ते अडवून ठेवले, तरी जे यश मनोज जरांगेंना मिळालं एकट्याला, ते त्या शेतकरी समूहाच्या सामूहिक नेतृत्वाला नाही मिळालं यार. नाही मिळालं ना. देशामध्ये हा एक अपवादच आहे असा मला माहिती असलेला तरी. महाराष्ट्रात तर आहेच आहे. पण कसं आहे ना की मुळामध्ये मनोज जरांगे हा त्याचं मेटल जे आहे ना ते मेटल नेत्याचं नव्हतं, कार्यकर्त्याचं हो म्हणता येईल, कार्यकर्त्याचं हो म्हणता येईल की हां ठीक आहे, कार्यकर्ता म्हणून ठीक आहे. पण कार्यकर्ता म्हणूनही असं काही म्हणजे ते जर समजा त्यावेळेला दुसरं कोणीतरी शेतकरी नेतृत्व करत असता, समजा हा बच्चू कडूचा अनुयायी असता किंवा राजू शेट्टीचा अनुयायी असता किंवा पूर्वीच्या काळी आता माझ्या काळामध्ये आम्ही शरद जोशींची आंदोलनं पाहिलेली आहेत, तर त्या काळातला हा नेता असता, म्हणजे हा त्या काळातला हा नेता नव्हे, त्या कार्यकर्ता असता, तर असं एक साधारणतः समोर लाख लोक आहेत ना, त्या लाखांमध्ये तो असा मिसळलेला दिसला असता तुम्हाला, म्हणजे त्याचं अस्तित्वही तुम्हाला दिसलं नसतं, हरवून गेला असता तो, पटकन हरवून जाईल असं त्याचं व्यक्तिमत्व आहे. असं असताना त्या एका लाठीमाराच्या निमित्ताने सरकार इतकं डिफेन्सिव्हवर गेलं एका क्षणामध्ये. हे सरकारने फडणवीसांनी निर्माण केलं, नकळत निर्माण केलं असं फार तर आपण म्हणू. त्यांनाही अंदाज नाही आला की आपण लाठीमार करा सांगतोय, त्याच्यातून एवढं प्रचंड असं काहीतरी वलय निर्माण होईल, या माणसाला एकदम लोक डोक्यावर घेतील. ह्या एका लाठीमारातून, लाठीमार तर रोज असे आता हे जे रास्ता रोकून हे तर रोज होतात आपल्या इथे, त्याच्यावर रोज लाठीमार कुठे ना कुठे चालू असतात बारीक सारीक. हल्ली फार पोलिसांना इन्स्ट्रक्शन आहे किंवा लाठी मारा पण लागणार नाही अशी काळजी घ्या, तुम्हाला फटके बसले तरी चालतील, तुमची डोकी फुटली तरी चालतील, तुमची हाडं मोडली तरी चालतील, पण तुम्ही लोकांना नका करू असं असतं. तर मग त्याच पद्धतीचाही तो लाठीमार असणार, त्याच्या पलीकडे नसणार. पण तरी देखील त्यांना कल्पना नाही आली की ह्याच्यातून असं होईल. ॲक्च्युली मनोज जरांगे यांना जर त्या लाठीमाराच्या नंतर शरद पवार यांनी पहिल्यांदा ओळखलं की या लाठीमाराच्या प्रसंगामध्ये पोटेन्शियल याला मोठं करण्याचं आहे आणि याला जर महत्त्व दिलं तर आपल्या हातामध्ये मराठा समाजाचा एक हुकमी एक्का तयार करता येईल. शरद पवारांनी महाराष्ट्रामध्ये हजारो माणसं तयार केली, शंकाच नाही. त्यांचा मोठेपणा त्याच्यात आहे की महाराष्ट्रातले अनेक नेते स्वतः मोठे झाले, महान झाले, पण त्यांनी कोणाला मोठं नाही केलं किंवा बरोबरीला उभं राहू दिलं नाही. त्यात अगदी फडणवीससुद्धा आहेत, ते पण बरोबरीला कोणाला येऊ देत नाही. दुसरा फडणवीस निर्माण होणार नाही याची काळजी फडणवीस घेतात. त्यांना एकनाथ शिंदे, अजित पवार पण चालत नाहीत, इतके ते असहिष्णू आहेत नेतृत्वाच्या बाबतीत. त्यांना विनोद तावडे, एकनाथ खडसे, पंकजा मुंडे, आशिष शेलार ते तर चालत नाहीत, तो भाग वेगळा. त्यांना दुसरा फडणवीस नको आहे निर्माण व्हायला कॉम्पिटिशनमध्ये. पण शरद पवारांचं कौतुक आहे की महाराष्ट्रामध्ये त्यांनी किमान एक शंभर मिनी शरद पवार निर्माण केले. त्यांच्या इतके आता शेवटी शरद पवार शरद पवार आहे. सोन्याचा दागिना हा सोन्याचा असणार, चांदीचा चांदीचा असणार, कथलाचा कथलाचा असणार, तांब्याचा तांब्याचा असणार, पण काहीतरी दागिने घडवले. एक शंभर लोक तरी त्याने मिनी शरद पवार तयार केले. त्यांच्या लक्षात आलं की मराठ्यांना या प्रश्नावर आपल्याला चेतवता येईल आणि सरकारला अडचणी करता येईल आणि ब्राह्मण मुख्यमंत्री आहे, हे ब्राह्मण विरुद्ध मराठा याच्यामधून मोठं हे होऊ शकतं, म्हणून पहिले ते गेले. शरद पवार जेव्हा एखाद्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये काही भूमिका घेतात, जातात, बोलतात, करतात, त्या साहजिकच मीडिया त्यांच्या पाठोपाठ येतो. आणि शरद पवारांचा पण अंकित मीडिया मोठा आहे. आजच्या घटीला जरी नव्वद टक्के मीडिया फडणवीसांच्या अंकित असला, प्रभावाखाली असला, प्रभुत्वाखाली असला, ओशाळा असला, गुलाम असला, तरी देखील शरद पवारांचं देखील मीडियामध्ये चांगलं साम्राज्य आहे अजूनही. मग एक अनेक लोक असं करतात की ते शरद पवारांच्या बाबतीमध्ये त्यांच्या बाजूने राहतात, भूमिका अनुकूल ते घेतील ती भूमिकेला अनुकूल राहतात आणि शिवाय फडणवीसांना पण घेतात, असं पण आहे. काही जणांचं असं डबल आहे, म्हणजे त्यांचा त्या मीडियाचा अजितदादा झालेला असतो की तिकडे नातं पण जपायचं आणि इकडे गोतं पण जपायचं, असं नातीगोती जपणारं अजित पवारांच्या भूमिकेत मीडियावरच असतो की ते शरद पवार आणि फडणवीस दोघांना एका वेळा सांभाळतात. पण शरद पवारांना जेव्हा लक्षात आलं आणि त्यांनी जेव्हा त्याला हे दिलं आणि आपलं बळ दिलं, आणि मुख्य म्हणजे असं आहे की सधन मराठा शेतकरी, की जो खरं म्हणजे गरिबाचा पोरगा वगैरे, ही जी त्याची भाषा आहे मनोजची, गरिबाचा पोरगा, काय म्हणतात त्याला, नाहिरे वर्गातला वगैरे वगैरे, ते ते सगळं असलं तरी मनोज जरांगेच्या मागे जे आर्थिक साम्राज्य उभं राहिलं ना, ते साम्राज्य शरद पवारांनी उभं केलं आणि त्यांच्या तिथल्या समृद्ध अशा मराठा नेत्याने उभं केलं, कारण त्याच्यामध्ये त्यांना राजकारण दिसत होतं, एक राजकीय ताकद. कसं आहे की शरद पवारांचा पक्ष, राज ठाकरे म्हणतात ते खरं आहे की तो शरद पवारांनी महाराष्ट्रात जातीयवाद आणला, मराठा मराठेतर वाद आणला वगैरे, ते खरं आहे. पण मराठा ताकद, जाणता राजा, तो जाणता राजा मराठ्यांचा जाणता राजा, अशा पद्धतीनेच त्यांना उभं केलं गेलं. पण त्यांची मराठा समाजावरची पकड ढिली होत चालली होती आणि मराठा समाजावरची सत्तेवरची पकड ढिली होत चालली होती आणि त्याच्या जागी भाजपच्या अनुषंगाने ओबीसीची वाढत होती. तर त्या ह्याच्यामध्ये ओबीसीला शह द्यायला एक मराठा ताकद हवी होती, शक्ती हवी होती. ते कसं आहे की एवढा मोठा बॉम्ब असतो, हो की नाही? तर आता एवढा मोठा बॉम्ब लावायचा आहे म्हणून काही त्याला एवढी लांबलचक फुलबाजीच पाहिजे असं नसतं, उदबत्तीने लावता येतं. मनोज जरांगे ही एक प्रकारची उदबत्ती शरद पवारांच्या हातात आली आणि ती उदबत्ती त्याने एका टाइम बॉम्बला लावली, जो टिक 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 करत कधी फुटेल कधी फुटेल कधी फुटेल असं म्हणत असताना त्याच्यामधून वातीतून भुस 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 उडायला सुरुवात झाली आणि त्याची दहशत पण निर्माण झाली. कारण हा मूळ एक बॉम्ब आकाराला येतोय हे लगेचच सरकारच्या, फडणवीसांच्या यांच्या लक्षात आलं. फडणवीसांनी जी पॉलिसी घेतली ती ही पॉलिसी घेतली की मराठ्यांविरुद्ध, मराठ्यांच्या बाजूने शरद पवार आहेत, सधन मराठा सगळा एकवटला आहे. त्यामुळे मला स्वतःला असं सांगितलं गेलं की महाराष्ट्रामध्ये आज मनोज जरांगेंच्या मागे जेवढी आर्थिक ताकद आहे तेवढी आर्थिक ताकद असलेला, हे लोकांची स्वतःची ताकद असलेले शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत, हे सगळे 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 नेते हे आहेत, लाख कोटीचे मालक, पन्नास हजार कोटीचे मालक, पंचवीस हजार कोटीचे मालक, दहा हजार कोटीचे मालक असलेले नेते आहेत महाराष्ट्रात. पण एक सामान्य माणूस त्याच्या मागे हजारो कोटी रुपयांची हजारो कोटी रुपयांची ताकद उभी करणारे लोक, हा दुर्मिळ योगायोग आहे. परत मनोज जरांगेला ना त्याची कुंडली मला मिळाली पाहिजे. माझ्या एक एक दोन जे ज्योतिषी आहेत त्यांना ती दाखवायला पाहिजे. मनोज जरांगेची कुंडली कुठे मिळेल माग मागवतो मी. त्याचे एक मित्र आहेत, ते मला नेहमी फोन करतात, माझ्याशी त्यांचा संबंध आहे. मनोज जरांगेंच्या संदर्भातल्या बऱ्याचशा गोष्टी मी त्यांच्याकडून घेतो. ते पूर्वी मंत्री पण होते. त्यांचं नाव आहे गणेश दुधगावकर. त्यांचं त्यांना हाशमी म्हणून एक त्यांचे मित्र आहेत, तेही माझे चांगले मित्र आहेत. त्या दोघांच्या माध्यमातून ते येतात, मला भेटतात अनेक वेळा. मनोज जरांगेंच्या संदर्भातल्या सगळ्या बातम्या मला त्यांच्याचकडून कळतात. मनोज जरांगेंचं मनही कळतं बऱ्याच वेळा, कारण त्यांचा त्यांचा संवाद चांगला आहे, गणेश दुधगावकर आणि हाशमी यांचा. तर भाग्य हो या माणसाची. प मी पत्रिका मागून घेतो यांच्याकडून, गणेश दुधगावकर सरांकडून. काय ना की हजारो कोटीची ताकद त्याच्या मागे. गंमत नाही हो. तुम्ही त्या कीर्तनकाराच्या लग्नामध्ये त्यांनी पंचवीस पन्नास लाख रुपये खर्च केले म्हणून बोलता. एकेका सभेला पाच पाच दहा दहा कोटी खर्च, सगळा धरून. तो काय लोकांचं येणं जाणं असो, जेवणं खाणं असो, ट्रॅक्टर्स असो, गाड्या असो, तुम्ही महाराष्ट्रातल्या अगदी मुख्यमंत्र्याच्या उपमुख्यमंत्र्यांच्या देखील कार्यक्रमाला बघणार नाही अशा हजारो नव्हे लाखाच्या घरात जाणाऱ्या गाड्या दुसऱ्या कोणाकडे पाहिल्या नसतील. आणि सगळ्या गाड्या या सगळ्या आलिशान गाड्या असतात. म्हणजे गोरगरिबांचा नेता, परंतु त्यांच्या ह्याला येणाऱ्या गाड्या जर बघितल्या तर कोटी, दीड कोटी, पाच कोटी, तीन कोटी, पन्नास लाख, पंचवीस लाख, पंधरा लाख अशा गाड्यांची हजारोची संख्या, कधी लाखात. हे दृश्य तुम्हाला महाराष्ट्रात दिसणार नाही. हे भाग्य फक्त मनोज जरांगे. पहिलं भाग्य की उदबत्ती असून देखील एवढा मोठा बॉम्ब त्यांनी पेटवला. दुसरं भाग्य, हजारो करोडची संपत्ती असलेले लोक पाठीशी उभे राहिले. तिसरं भाग्य, शरद पवारांसारख्या नेत्यांनी पूर्णपणे मागे राहून पिक्चरमध्ये न येता त्याला ताकद दिली, त्याला बुद्धी दिली, त्याला बुद्धी दिली. म्हणजे खरोखर आपण ते म्हणतो ना की मातीला आकार दिला. खरंच मनोज जरांगे नावाच्या मातीला आकार दिला आणि त्याचा प्रकारही एक शोधून काढला तो शरद पवारांनी. आणि दुर्दैव असं की फडणवीसांनी मनोज जरांगेला शह दिला, प्रतिशह दिला, त्याला यश मिळू दिलं नाही, त्याला यश नाही मिळू दिलं आणि त्यासाठी सगळ्या गोष्टी वापरल्या, हेही खरं आहे. गमत अशी की भारतीय जनता पक्षाचं एक कौतुक फारसं कुणी चर्चा करत नाही. याचं कारण असं आहे की तो विषय जर काढला तर न्यायालयीन अवमानाची भीती वाटते, त्यामुळे आणि न्यायालयावर आरोप केल्यासारखं होईल बाबा, न्यायाधीशांवर आरोप केल्यासारखं होईल, म्हणून कुणी बोलत नाही. आपणही अप्रत्यक्षपणे बोलू, पण तुम्हाला जे काय कळायचं ते कळेल ना. बघा की न्यायालयीन प्रक्रियेचा उपयोग, दुरुपयोग शब्द टाळतो मी, उपयोग आपल्या हेतू साध्य करण्यासाठी कसा करून घ्यायचा याच्यामध्ये दिल्लीपासून गल्लीपर्यंतचे भाजपवाले पारंगत झालेले आहेत. आणि त्या सगळ्यांचे बाप जसे मोदी शाहवरती आहेत तसे काका इकडे आपले फडणवीस आहेत.
किंवा आता भाऊ न मामा म्हणू आपण त्यांना, देवा मामा म्हणतातच त्यांना, यांना वहिनींना मामी म्हणतात, यांना मामा म्हणतात. पण ह्या मामाचं कौतुक असं आहे, देवा मामाचं, की त्यांनी मनोज जरांगेंपासून अनेकांना मामा बनवलं, काकांना पण मामा बनवलं. गंमत अशी आहे की मला एकाने फार चांगली उपमा सांगितली. <laughs> त्या व्यक्तीच्या नावासकट ती द्यायला मला काही हरकत नाही आहे. त्याने असं सांगितलं की म्हणजे त्यावेळेला ती आमची तुलना चालली होती ती एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात चालली होती. तर ते असं म्हणाले की एकनाथ शिंदे हे जळ आहे की ते पिता येतं आणि पिऊन समाधान होतं, आणि देवेंद्र फडणवीस हे मृगजळ आहे की जे विलक्षण विलोभनीय दिसतं, तुम्ही त्याच्यामागे वणवण वणवण करत जाता, पण ना ते तुमच्या कधी तोंडाला लागत, ना त्याच्यामुळे समाधान होत, ना तहान भागत, ना पिता येत. छान उपमा दिली ना की एकनाथ शिंदे हे जळ आहे आणि हे मृगजळ आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात आणखी एक गोष्ट त्यांचेच मित्रही सांगतात, शत्रू तर सांगतात, पण शत्रूंपेक्षा मित्रच सांगतात, कारण तो अनुभव त्यांचा आहे, की फडणवीस तुमच्यासमोर असा भरलेला, काय म्हणतात त्याला, आता त्याला आपण केशरी दुधाची उपमा देऊया. केशरी दुधाचा प्याला असा करतात, तो असा दाखवतात तुम्हाला, हे बघ दूध, केशरी दूध, हे आता तुझ्यासाठी केलंय मी, हे तू पिणार आहेस, याचा आनंद तू घेणार आहे. बघितलं बघितलं, वरतून दिल्लीतून आलेलं चांदणं पण त्याच्यात पडलंय, हो हो बघितलं, आता हे तू पी, पी रे पी. मग तो माणूस जो असतो स्वतः तोही खुश होतो, तो म्हणतो हा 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 आला ओठाशी माझ्याशी, ओठाशी आला, ओठाशी आला. आणि असं ओठाशी नेलं की देवेंद्र फडणवीस ते त्याच्या तोंडाला लावण्याचे जे असं सोडून देतात, खाली पडून जातं, मातीत जिरून जातं. त्यामुळे चेहऱ्यावर हसू आलेलं असतं त्या माणसाच्या, खुश झालेला असतो. ते दूध पाहूनच तो फडणवीस जिंदाबाद म्हणायला सुरुवात केलेली असते त्यांनी, पण ते ओठात नाही ना जात, पोटात तर प्रश्नच नाही. फडणवीसांचं हे कौतुक आहे. झुलवावं कसं, खुलवावं कसं, फिरवावं कसं आणि घोळवावं कसं आणि अखेर लोळवावं कसं, याच्यात Fadnavis number one, number one, काय प्रश्नच नाही. मनोज जरांगे नाही त्यांनी सगळं केलं, हे घोळवलं सगळं सगळं आणि शेवटी लोळवलं. पण एकच झालं याच्यामध्ये की मनोज जरांगे हे त्या आकाशात तो बाण कसा जातो ना, मल्टिपल बाण असतो बघा, असा जातो धर्र, आपण असं वरती बघतो, फुटतो, मग त्याच्यातून जिकडे तिकडे असे हे प्रकाश, क्षणभर आपण विस्मयचकित होतो, आ आ हा अरे क्या बात है, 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 काय बात है, काय बात है, काय बात है, बुडूक खाली पडतात ते, ठिणग्या पण नाही, राख पडते खाली. म्हणून जरांगेचं असं काहीतरी करून टाकलं ते फडणवीसांनी. आकाशात गेले सगळीकडे त्याचे हे पसरले, लोक असे दिपून गेले, डोळे दिपले डोळे, खाली भुस. मनोज जरांगेंनाही स्वतःला कळत नसेल की आपण जिंकलो का हरलो. भले हरलो म्हणणं पण अवघड ना, त्यामुळे ते म्हणतात मी जिंकलो. फडणवीस म्हणतात याच्यापेक्षा मला आणखीन काय पाहिजे, ज्याला मी हरवला तोच जर म्हणतोय मी जिंकलो, तर मला लोकांना हेच दाखवायचं आहे की तो जिंकला रे बाबा, जिंकला. मी जिंकलो हे मला माहिती आहे, मला ज्यांना जिंकवायचं होतं त्यांना मी जिंकवलं हे मला माहिती आहे, तर तुला म्हणायचं तर म्हण ना, मला काय फरक पडत नाही, लोकांनाही कळतंय. पण कसं आहे ना की मनोज जरांगेबद्दल एक पॉझिटिव्ह विधान मी करतो की मनोज जरांगे जरी मराठ्यांना हवं ते अपयश यश मिळवून देण्यात अपयशी ठरला. म्हणजे आता तर आत्ता सकाळी बातमी वाचत होतो की काय चार पाच हजार लोकांनीच म्हणे अर्ज केले की आम्हाला जात प्रमाणपत्र द्या, आणि फक्त पंच्याण्णव लोकांना दिलं. पंच्याण्णव! अरे काय एका रात्रीत सगळे मराठे कुणबी होणार होते वगैरे वगैरे, आपण स्वप्न पाहिली होती किंवा स्वप्न दाखवली होती. पंच्याण्णव, शंभर पण नाही. पण तरी देखील मनोज जरांगे अप्रिय झालेत का? हा आणखीन त्यांचा भाग्ययोग मला विशेष वाटतो. हा भाग्ययोग आहे की मनोज जरांगे अपयशी ठरून सुद्धा आज तेवढेच लोकप्रिय आहेत जेवढे ते यापूर्वी होते. त्यांच्या हाईट ऑफ their लाईफमध्ये, हाईट ऑफ their career ज्याला आपण म्हणतो, माध्यान्ह त्यांचा जो होता, जो एकनाथ शिंदेबरोबर त्यांनी ज्या दिवशी नव्या मुंबईत साजरा केला तो माध्यान्ह होता. त्यावेळेला त्यांची जी लोकप्रियता होती ती आज मराठा समाजात कायम आहे बाबा. अजूनही मराठ्यांना मनोज जरांगेंच्याबद्दल कोणी विरुद्ध बोलला तर राग येतो, नाही आवडत त्यांना. त्यांच्या मनात मनोज जरांगेबद्दल कौतुक आहे, प्रेम आहे. आदर शब्द नाही वापरत मी, पण कौतुक आहे, प्रेम आहे. आणि आपल्यासाठी जीव द्यायला तयार झालेला माणूस बस. तो अमिताभ बच्चनचा मैं आझाद हूँ पिक्चर आठवतो मला, भयंकर आवडतो तो पिक्चर. तो आझाद आहे ना, तो शेवटी सांगतो की लोकांच्या मनामधला एक जो मूल्य रक्षणासाठी प्राण देणारा आझाद आहे, तो जिवंत राहायला पाहिजे, याच्याकरता मी मेलच पाहिजे. मला तो अमिताभ बच्चनचा आझाद आहे ना, तो मनोज जरांगेमध्ये दिसतो. तो वारंवार जीव पणाला लावतो. हो, प्राणपणाला लावणं एवढं सोपं आहे का? अण्णा हजारे उपोषण करायचे तर ते त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉलचं पाणी पिऊन दिवस घालवायचे. इलेक्ट्रॉलच्या पाण्यावर, सलाईनवर माणसं पंधरा वीस पंचवीस दिवस पण आरामसे राहतात ना. तसं इलेक्ट्रॉल वॉटर जर तुम्ही घेत राहिला तर राहू शकता. अण्णांची शंभर उपोषणं झाली तरी त्यांना काही धोका नव्हता. हा मनोज जरांगे उपोषण करतो म्हणजे खरोखरच उपोषण करतो. त्याची प्रकृती कशी झाली बघा ना. पण हे सगळं काय केलं ते काय सगळं, पण मी सांगू का तुम्हाला, असा मनोज मला कधीच महत्वाकांक्षी नाही वाटला. तो महत्वाकांक्षी असताना तर तो बनेल असता. महत्वाकांक्षी माणसाला बनेल व्हायला लागतं, चतुर व्हायला लागतं, लबाड व्हायला लागतं, डॅम्बिस व्हावं लागतं, तर तो यशस्वी होतो. मनोज तसं नाही, चतुर नाही, धूर्त नाही, लबाड नाही. हे त्याचे गुण आहेत, पण ते गुण आहेत ना, ते या समोरच्या लोकांना हे झालं पाहिजे ना बाबा. आपण पुराण कथांमध्ये याच्या त्याच्यामध्ये ऐकतो ना, वाचतो ना, की सत्व परीक्षा घेतली, कसं छळ केला चांगल्या सज्जन माणसांचा वगैरे, याच्या कथा आपण ऐकतो. आणि सज्जन माणसं ती परत परत ऐकून येतात, बघतो ना आपण. तर मला असं वाटतं की मनोज जरांगेची लोकप्रियता कमी न होण्याचं कारण असं आहे की लोकांना तो खलनायक तर वाटत नाही, तो नायक आहे. परंतु तो नायक कसा आहे माहिती आहे, की ज्याची शोकांतिका झाली असा एका शोकांतिकेचा नायक वाटतो. आणि ती शोकांतिकेच्या नायकाबद्दल नेहमी सहानुभूती असते, लक्षात ठेवा.
आज महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगेबद्दल जेवढी सहानुभूती आहे तेवढी कुठल्याही एका माणसाबद्दल नाही. नाही. माझं विधान लक्षात घ्या. तो अपयशी ठरला, त्यांनी जी साध्य होतील गोष्टी असं सांगितलं त्या नाही झाल्या, ह्याच्यामध्ये त्याचा दोष आहे असं मराठा माणूस मानत नाही. मी माझ्या मराठा मित्रांना विचारलं, तुम्ही दोष देता का रे मनोज जरांगे? ते म्हणे नाही देत. का द्यायचा? त्याला फसवलं, त्याला फसवलं गेलं. त्याच्या सरळपणाचा, भोळेपणाचा, साधेपणाचा, डावपेचात्मक लबाडी नसलेल्याचा गैरफायदा घेऊन त्याला फसवलं गेलं. आज मनोज जरांगे भेटलं पाहिजे मला त्याला. आतून मला असं वाटतं की आजही त्याच्या मनामधला तो आझाद जिंदा आहे. अजूनही तो लोकांसाठी प्राणपणा लावायला तयार आहे आणि लोकांसाठी प्राणपणाला लावणारी माणसं आपल्या भारतामध्ये नेहमीच आदराचा, कौतुकाचा, प्रेमाचा, सहानुभूतीचा आणि शोकांतिकेचा असला तरी नायक म्हणून मान्य होणारा विषय. मनोज जरांगे हसले पण नंतर फसले, ही गोष्ट खरी आहे. आता कोर्टामध्ये न्याय मिळेल का नाही याच्याबद्दल कोर्टाचा अवमान्य न करता भाष्य करता येतं का नाही मला माहिती नाही, पण एक हायपोथेटिकली मला असं वाटतं की मनोज जरांगे यांना न्याय कोर्टात मिळणार नाही, मराठा समाजालाही मिळणार नाही. पण त्यामुळे होणारा अन्याय दूर करण्यासाठी जे मनोधैर्य लागतं, धैर्य लागतं आणि प्राणपणाला लावून झगडण्याची जिद्द लागते ती मनोज जरांगेंकडे आहे. मनोज जरांगेंचं मनोधैर्य विरुद्ध इतरांचं क्रूर शौर्य शौर्य अशी ही लढत आहे. बघूया काय होतं. मी आज फार प्रेडिक्ट करत नाही, पण कोर्टाकडून फार आशा ठेवू नका. शेवटी मनोज जरांगेंकडेच तुम्हाला हा प्रश्न सोडवण्यासाठी, आरक्षणासाठी जावं लागेल हे निश्चित आहे. केंद्रात राज्यात काय बदल होतात याच्यावरही काही गोष्टी अवलंबून आहेत. बघूया.